तुम्ही धाव वगैरे घेतला आहे का? तुम्ही काय पुढील प्रोसिजर करणार आहे?
प्रोसिजर आता साहेब, आम्ही राहतो बॉम्बेला. आम्ही आलो होतो इकडे बस्त्याचं सामान घ्यायला आणि कार्ड वाटायला. कार्ड वाटायला आता आम्ही चाललो होतो. आता कार्ड तर अख्खे जळाले. आता पुढचं कामच बंद झाले कार्ड वाटायचे. आता कार्डच जळाले, तो कुठून वाटायचं कार्ड आता? आणि कपडे होते, राशन होतं.
या बसमध्ये एक असे प्रवासी आहे, त्यांचं नाव निसार आहे. ते निसार इब्राहिम कुरेशी ते या बसमध्ये होते. प्रवास करत असताना हे गाडीला ज्या वेळेस आग लागली, त्यामध्ये प्रवासी सुखरूप पद्धतीने बाहेर आले, परंतु त्यांच्या या ठिकाणी लग्नाचा जे बस्ता होता ते पूर्णपणे लग्नाचं सामान या ठिकाणी जाळलेलं आहे. त्यामध्ये कमीत कमी अंदाजे 40,000 रुपयाचा त्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अशा पद्धतीने जर एसटी पेटत असेल आणि अनेक लोकांना हे खूप मोठा त्रास होत असेल, तर हे बाब अतिशय दुर्दैवी आहे. प्रशासनाला एवढीच या प्रवासकर्त्याची मागणी आहे की ह्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान त्यांना भरपाई मिळाली पाहिजे. याच पद्धतीने आपण त्यांची पूर्ण मागणी या ठिकाणी ऐकून घेतलेली आहे. मी.